अजितदादांनी संग्राम जगताप यांची पक्षामधून हकालपट्टी केली. नेमकं असं त्या बैठकीमध्ये काय घडलंय? कारण की हेच वाक्य सुप्रिया सुळे यांनी वापरलं होतं. ते म्हणाले होते, संग्राम जगताप यांची पक्षामधून हकालपट्टी करा. सुप्रिया सुळे नेमकं काय म्हणाल्या होत्या संग्राम जगतापबद्दल, का हकालपट्टी करा, ते अगोदर ऐका. त्यानंतर अजित पवार काय म्हणाले ते आपण सविस्तर ऐकू.
संग्राम जगतापांनी जे वादग्रस्त विधान केलं, त्यानंतर अजितदादांच्या पक्षांकडनं त्यांना जे आहे ते कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली.
नुसती नोटीस देऊन होणार नाही, पक्षातून काढून टाकायला पाहिजे. कोणीही व्यक्ती जर समाजात तेढ निर्माण करून महाराष्ट्राच्या विरोधात आणि देशाच्या संविधानाच्या विरोधात काम करत असेल तर अशा व्यक्तीवर स्ट्रॉंग ऍक्शन झाली पाहिजे. हा देश कोणाच्या मनमर्जीने चालणार नाही. हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालणार आणि त्यांचे जे स्टेटमेंट येत आहेत हे महाराष्ट्राच्या, भारताच्या संविधानाच्या विरोधात आहे. त्याच्यामुळे ह्याच्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग ऍक्शन आम्हाला अपेक्षित आहे. आणि हा विषय राजकीय नाहीये, हा सामाजिक भारताच्या आणि महाराष्ट्राच्या ऐक्याचा विषय आहे.
आपण सर्वांनी ऐकलंच, सुप्रिया सुळे म्हणाल्या संग्राम जगतापला पक्षामधून हाकलून द्या. त्याचं झालं असं की गेल्या काही महिन्यापासून संग्राम जगताप हे त्यांच्या मतदारसंघामध्ये हिंदुत्ववादीची भूमिका मांडतायत. त्यांच्या भाषणामधून ते वारंवार मुस्लिम बांधवांना टार्गेट करतायत. मुस्लिम बांधवांना मानणारे संग्राम जगताप अचानक त्यांच्या विरोधामध्ये का गेले हा मोठा प्रश्न होता. अजित पवारांनी त्यांना वारंवार सांगितलं होतं, तुम्ही अशी भूमिका मांडू नका, हे आपल्या पक्षाच्या हितासाठी चांगलं नाही. तरी देखील संग्राम जगताप हे मुस्लिम बांधवाच्या विरोधामध्ये काही ना काही बोलत असतात. त्यामुळे अजित पवारांनी संग्राम जगताप यांना कारणे दाखवा नोटीस पाठवली होती. पण ती नोटीस पाठवल्यानंतर तरी देखील संग्राम जगताप अजितदादांचं न ऐकता पुन्हा एकदा बोलले. त्यामुळं अजित पवारांनी संग्राम जगताप यांना बोलून घेतलं आणि त्या बैठकीमध्ये त्यांचा निर्णय झालाय. आता सुप्रिया सुळे म्हणाल्या त्याप्रमाणे अजितदादांनी संग्राम जगताप यांना पक्षातून हाकलून दिलंय का? त्यावर अजित पवार काय म्हणाले ते पहा. त्यानंतर संग्राम जगतापांनी काय उत्तर दिलं ते पहा.
ए अरे गप बसा ना, बाकीचे कशा का. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की लवकरच आपल्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. आमच्या वरचेवर बैठका चाललेल्या असतात. दर मंगळवारी मी सगळ्या आमदारांना, मंत्र्यांना बैठकीच्या निमित्तानं आम्ही एकत्र बसून चर्चा करत असतो. परंतु आजच्या बैठकीला मी मागे ठरवलं होतं की दर महिन्याला एकदा सगळ्या जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षांना, कार्याध्यक्षांना पण बोलवायचं. तशा प्रकारची मीटिंग आज घेतलेली होती आणि त्याच्यातनं साधारण पुढं आपण कसं काम करायचं, वेगवेगळ्या प्रकारे आता पूर्वीच्या काळातला प्रचार आणि पूर्वीच्या काळातली संघटना चालवणं आणि आता अलीकडच्या काळामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. वेगवेगळ्या गोष्टीचा वापर करून त्यामध्ये कार्यकर्त्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न किंवा कार्यकर्त्यांना पण वेगवेगळ्या प्रकारे त्यांच्या.
असाही कळवण्याच्या करता सोशल मीडियाचा वापर, अशा काही गोष्टी आता सगळेच करायला लागले. आम्ही देखील तशा पद्धतीनं सुरुवात केलेली आहे. ते सगळं समजून सांगण्याचं काम आम्ही आजच्या बैठकीच्या निमित्तानं केलं आहे. बत्तीस हजार कोटी रुपये आपल्या पूरग्रस्त लोकांना जे काही आपण मदत केलेली आहे ती वेळेमध्ये पुर पोहोचवण्याच्या करता सगळ्यांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये लक्ष द्यावं. हे हे आव्हान आम्ही सगळ्या आमदारांना आणि सगळ्या लोकप्रतिनिधी आणि आपले जिल्हाध्यक्ष, कार्याध्यक्ष यांना सगळ्यांना केलेलं आहे. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं सुरुवातीला प्रास्ताविक तटकरे साहेबांनी केलं, त्याच्यानंतर भुजबळ साहेबांचा उद्या वाढदिवस असल्यामुळं त्यांना थोडंसं लवकर जायचं होतं, मग त्यांनी मार्गदर्शन करून ते गेले. त्याच्यानंतर आम्ही काय करतो त्याचं प्रेझेंटेशन करू पाहतोय, त्याचं प्रेझेंटेशन झालं. त्याच्याबद्दल प्रश्न उत्तरं जर कुणाला काही शंका कुशंका प्रश्न असतात त्या प्रश्नाची उत्तरं देणं, तो कार्यक्रम झाला आणि त्याच्यानंतर मी सगळ्यांना मार्गदर्शन केलं. अशा प्रकारची आज आमची चार ते सात पर्यंत मीटिंग झाली.
आज मेळाव्याला संग्राम जगताप आलेले होते, परंतु तुम्ही असं म्हटलं होता की तुम्ही त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवणार आहात आणि अशा पद्धतीची विधानं खपवून घेतली जाणार नाही, मात्र पक्षाकडून कारवाई.
मी त्याच्या संदर्भामध्ये आम्ही नोटीस त्याला काढली, आता तो त्याचं उत्तर देणार. नोटीस काल का परवाच त्याला त्या बाबतीमध्ये गेलेली आहे. आणि आज <clears throat> मी सगळ्यांना आव्हान केलं की तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये कधी अशा पद्धतीनं <clears throat> वेगवेगळ्या समाजामध्ये एवढं असं अंतर पडलेलं आपण कधी पाहिलं नाही. आता प्रत्येक समाजाने काय मागणी करावी हा ज्याचा त्याचा अधिकार आहे, <clears throat> तो संविधानाने दिलेला आहे. परंतु त्या अधिकाराचा वापर करत असताना त्या मागणीमुळे दुसरा समाज पण नाराज होणार नाही ही पण खबरदारी घेतली पाहिजे. अर्थात सगळे घेतात असं नाही, कारण प्रत्येकाला आपल्या समाजालाही मिळावं अशा प्रकारची मागणी करणं हे त्यां ते त्यांचं प्रथम कर्तव्य समजतात आणि तशा पद्धतीनं चाललेलं आहे. मग कोण म्हणतं की आम्हाला एस टीमध्ये घाला, कोण म्हणतं आम्हाला एस सीमध्ये घाला, कोण म्हणतं आम्हाला ओबीसीमध्ये घाला, कोण म्हणतं की त्यांना वेगळं काय द्यायचं ते द्या परंतु आमच्यामध्ये घालू नका, असे सगळे प्रकार हे सुरू झालेले आहेत आणि हे महाराष्ट्राला न परवडणारे आहेत. आम्ही ज्यावेळेस सातत्याने शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो, पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र सांगतो, त्यावेळेस ह्या कुठल्याही गोष्टी ह्याच्यामध्ये बसत नाही. अर्थात कुठल्या घटकावर कुठल्या समाजावर अन्याय होऊ नये हे बरोबर आहे, परंतु हे ज्यावेळेस आपण सांगतो त्यावेळेस दुसरा पण कोणी दुखावला जाणार नाही ह्याबद्दलची पण काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे.
संग्राम जगताप यांना पक्षाच्या या भूमिकेनं पडलाय का? ते अशी विधानं करतायत.
नाही नाही मी त्यांना सांगायचं ते सांगितलं ना. आता ते त्याच्या संदर्भामध्ये आम्ही त्याच्याबद्दलचं लेखी त्याला मागितलेलं आहे, त्याचं उत्तर तो देईल ना. ते उत्तर काय येतंय ते बघू ना.
हिंदुत्ववादी संघटना आणि मिलिंद एकबोटे यांचं असं म्हणणं आहे की हिंदूंच्या मतांवरती हे सरकार आलेलं आहे, त्यामुळे अजित पवारांनी वेगळं राजकारण करू नये, उलट संग्राम जगताप यांना मंत्रिपद द्यावं असं म्हणतंय.
हे हो का, बाकीच्यांनी माझ्या पक्षामध्ये मी काय करावं ते शिकवायची गरज नाही. ते मी, मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि एकनाथराव आम्ही तिघं बसून त्याबद्दलचं ठरवू. समजलं?
दादा, दादा, असं म्हटलं जातं राज्यामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जे शेतकऱ्यांना नुकसान झालेलं आहे, दिवाळीपूर्वी सगळ्या शेतकऱ्यांची दिवाळी गोड करण्याचा सरकारचा प्रयत्न होता, तर सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत सरकारची मदत पोहोचलेली आहे.
आज कॅबिनेटमध्ये तीच चर्चा झाली. ज्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांचे प्रस्ताव मदत पुनर्वसनकडे आलेले आहेत, चीफ सेक्रेटरींना रोज सर्व जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांशी आपण व्हीसीद्वारे संपर्क साधायला सांगितला आहे आणि त्यामध्ये ज्यांचे ज्यांचे प्रस्ताव आले त्यांच्या त्यांचं डीबीटी ताबडतोब करायला सांगितलेलं आहे. पैशाची तजवीज करून ठेवलेली आहे. ओपी गुप्तांना पण त्याबद्दल सांगितलं. काल जे काही चर्चा झाली त्याच्याबद्दल आज मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी एस टी कर्मचाऱ्यांना पण जो काही दिवाळीच्या संदर्भातलं बोनस द्यायचा होता किंवा बक्षीस द्यायचं होतं ते पण मला वाटतं प्रत्येकी सहा हजार रुपये देण्याच्या बद्दलचे ते पण निधी ताबडतोब सोडण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
आज विरोधकांनी राज्य निवडणूक आयोगाची भेट घेतली.
अनेक जिल्ह्यामध्ये दादा अजूनही पंचनामे झालेले नाहीत. अनेक जिल्ह्यामध्ये पंचनामे झाले नाहीत.
अहो, ज्या जिल्ह्यामध्ये झालेले नाहीत तिथलं जिल्हाधिकाऱ्याचं काम आहे की नाही? जिल्हाधिकाऱ्यांना सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत की कशा कशा पद्धतीनं पंचनामे झाले आले पाहिजेत आणि त्या प्रकारे जिल्हाधिकारी त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यात काम करतायत. जिथं आलेले नसतील तिथं लक्षात आणून दिलं तर जिल्हाधिकाऱ्यांना सूचना ताबडतोब सी एस कडनं किंवा आमच्याकडनं जाते. इथं ही तक्रार राहिलेली ती दुरुस्त केली जाते.
आज निवडणूक आयोगाची विरोधकांनी भेट घेतली, यामध्ये स्वतः राज ठाकरे सुद्धा आता महाविकास आघाडीमध्ये त्यांना एक नव नवा भिडू मिळालेला आहे. त्या अनेक प्रश्न त्यांनी निर्माण केलेले आहेत आणि मतदार याद्यांमध्ये घोळ आहे अशा पद्धतीचा आरोप केलेला आहे आणि निवडणूक आयोगाची उद्या सुद्धा
आरोप आरोप करणं आणि प्रत्यक्षात असणं याच्यात फरक आहे. आरोप काय, मी आता तुझ्यावर काहीतरी आरोप करीन, त्या आरोपाला काहीतरी तथ्य असलं पाहिजे ना. आणि निवडणूक आयोगाला स्वायत्तता दिलेली आहे. निवडणूक आयोग उद्या आम्हालाही जर काही वाटलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये नेहमी निवडणुका ह्या पारदर्शक होत असतात. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे अशा काही गोष्टी कुणी करू शकत नाही आणि जर कुणी लक्षात आणून दिलं तर त्याची चौकशी करणं हे संबंधित त्या अधिकाऱ्याचं काम आहे. त्यांनी जर पुरावे दिलेले असतील तर माझ्या मते ते कदाचित त्याची चौकशी करतील. ते माझं काम नाही, मी तसं सांगणंही चुकीचं आहे. पण मला जी काही माहिती आहे त्याच्यातनं ते त्याच्याबद्दलची नक्की शहानिशा करतील. काही बाबतीमध्ये बाबा डबल नाव आहे, अमकं आहे, तमकं आहे, अशा वेगवेगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि त्याची शहानिशा झाली पाहिजे. निवडणुका पूर्णपणे पारदर्शक झाल्या पाहिजे. कुठंही एका मतदाराचं मतदार यादीत नाव असेल तर दुसरीकडे तो मतदान करू नाही शकला पाहिजे. पूर्वीच्या काळामध्ये ती सिस्टीम नव्हती, आता ती सिस्टीम आली. पूर्वी सर्रास बऱ्याचदा काही मतदारांच्या बाबतीमध्ये आम्ही बघायचो की ते शहरामध्ये पण मतदान नोंदवायचे आणि ग्रामीणमध्ये पण नोंदवायचे आणि जिल्हा परिषद तालुका पंचायतीला ग्रामीणला मतदान करायचे आणि इतर वेळेस म्हणजे कॉर्पोरेशनला किंवा नगरपालिकेला शहरात मतदान करायचे. हा पूर्वीचा काळ होता, त्यावेळेस कॉम्प्युटरायझेशन झालेलं नव्हतं. आता जसं एका क्लिकवर तुम्ही जर कुठं तुमचं आधार कार्ड आहे, आधार कार्ड नंबर ह्या सगळ्या गोष्टी असतील आणि तुम्ही जर तिथं त्या सगळ्या गोष्टीचा उपयोग करून घेतला तर माझं नाव समजा काटेवाडी बारामती पुणे जिल्ह्यात नोंदलं गेलेलं असेल आणि ते दुसरीकडे नोंदवायचा प्रयत्न केला तर तिथं लगेचच दाखवतं की ह्याचं नाव तिथं आहे. ह्या यंत्रणेचा वापर हा करून सगळ्यांनी पारदर्शकपणे काम केलं पाहिजे.
मुंबईमध्ये चार लाख बोगस मतदारांचं नाव नोंदवलं गेलं असल्याचा आरोप संजय राऊतांनी केला.
अहो आरोप वेगळा हो, आरोपाला मी म्हणतो की तुझं दहा ठिकाणी नाव नोंदलं गेलेलं आहे, हा माझा आरोप आहे. त्या आरोपाला काही तथ्य असलं पाहिजे ना. त्यांनी पुरावे द्यावेत, पुरावे दिले. मी पण म्हणत म्हणणं नाही तर म्हणतील अजित पवार कोण सांगणार पुरावे द्यावेत. ते निवडणूक आयोगाचं काम आहे. निवडणूक आयोग ते तपासेल आणि चुकीचं झालं असेल तर दुरुस्त करेल.
सर, महाविकास आघाडीला नवा गडी मिळाला असं बोलू शकतो का? ज्या प्रकारे महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत आज राज ठाकरे.
मी तसं कुणाला प्रत्येकाला कुणाच्या बरोबर जाण्याचा अधिकार आहे. तो भिडू मिळालाय का कोण मिळालाय हे आपण स्वतः मनसेचे प्रमुख राज ठाकरेंना विचारावं. ते ह्याचं उत्तर तुम्हाला समर्पकपणे देतील आणि आपल्या शंकेचं खूप चांगलं निरसन करतील.
दादा, हिंदी में
सर, दादा, एक प्रवचन वक्ते जे आहेत अ, संग्राम बापू भंडारे असं म्हणतात की संभाजीनगरच्या कुत्र्याला सांगतो संग्रामदादा जगताप यांच्या नादाला लागू नको असं देखील म्हणतात, प्रवचन करतात.
दादा, हिंदी में जानना चाहेंगे आज बैठक।
हो मी हो का तुम्ही ना ज्यावेळेस तुमचे प्रश्न संपतात ना त्यावेळेस कुणा कुणाची तरी अशी नावं तुम्ही घेता. हा असं म्हणतो, तो तसं म्हणतो. मी काय सगळ्यांच्या प्रश्नाला उत्तर द्यायला बांधील नाही.
दादा, हिंदी में।
तुम्ही महत्वाचे पूरग्रस्ताचे प्रश्न विचारले, मी उत्तर दिलं. तुम्ही आज विरोधक सगळे मिळून गेले त्याच्याबद्दल तो लोकशाहीमध्ये तो त्यांना अधिकार आहे, त्यांचं म्हणणं मांडायचा, तो त्यांनी मांडला. त्याच्यामध्ये जे काही चौकशी करायची ते काम निवडणूक आयोग करेल, ह्याही बद्दलचं मी तुम्हाला सांगितलं. शेतकऱ्यांना आमच्या वेळेमध्ये पैसे मिळतील अशा प्रकारची पैशाची उपलब्धता करून आम्ही दिलेली आहे. आमच्या एस टी कर्मचाऱ्यांच्या करता पैशाची उपलब्धता करून आम्ही त्या ठिकाणी दिलेली आहे. ह्या ज्या काही गोष्टी बाकीच्या आहेत, जी राज्य सरकार म्हणून दिवाळीच्या तोंडावर दिवाळी तोंडावर आली असताना आमची जबाबदारी, ती जबाबदारी पार पाडणं आणि ज्या जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे संपूर्ण माहिती आलेली आहे म्हणजे पूरग्रस्तांच्या यादी, त्याप्रमाणे त्यांना निधी देणं, मदत करणं हे आमचं काम चाललेलं आहे. धन्यवाद.
तुम्ही जी वक्तव्य केलेली होती, कुठेतरी हिंदू मुस्लिम धर्मियांमध्ये तेढ निर्माण होईल अशी ती वक्तव्य होती आणि याच्यामुळे पक्षाने आपल्याला कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे. आज आपण पक्षाच्या मेळाव्यात आला होता, काय सांगाल?
नाही, हा पक्षाचा मेळावा होता. याच्यामध्ये आता ज्या निवडणुका आहेत त्या महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील किंवा नगर परिषद असतील, याच्या संदर्भात एक आढावा आणि पुढची एक कशी दिशा असली पाहिजे याच्या करण्याकरता आज सबंध महाराष्ट्रातला मेळावा अजितदादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. ती बैठक ही आता पार पडलेली आहे आणि तुम्ही जे काही नोटीसचा विषय काढला तर त्या नोटीसवरतीच आज चर्चा नेते मंडळीची झालेली आहे, विशेषतः अजितदादांची देखील झालेली आहे आणि त्याच्या बाबतीमधलं जे काय असेल ती चर्चा आमच्या अंतर्गत ही झालेली आहे.
अनेक हिंदू संघटना आहेत, तर त्यांनी देखील तुम्हाला पाठिंबा आहे तो दाखवलेला होता आणि अजितदादांवरती त्यांनी आरोप केलेले की तुम्ही राजकारण आहे ते वेगळीकडे घेऊन जाऊ नका, भाजप पक्षाच्या राज्यातील एक तुम्ही एक घटक आहात.
तो आता ज्याचं मत असतं ते मांडत असतात लोक, सगळेजण आपापल्या पद्धतीने मांडत असतात ते.
बरं, आज दादा
झाली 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 नाही, चर्चा झाली.
दादा काय म्हणाले तुम्हाला?
शेवटी सगळ्या गोष्टीवर चर्चा होणं गरजेचं असतं. ती चर्चा झालेली, आता ती अंतर्गत चर्चा असते, पक्षांतर्गत चर्चा असते, त्यामुळे ती झालेली आहे. पण आता या निवडणुकीबरोबर कुठेतरी आमच्याकडं अहिल्यानगर शहरातले हे प्रश्न किंवा ज्या काही अडीअडचणी असतील, जे काही तिथले विकास काम असतील, आमच्याबरोबर तिथलचे राष्ट्रवादीचे गटनेते किंवा अध्यक्ष आहेत ते सुद्धा होते. त्यामुळे त्यांचाही त्यांनी देखील भूमिका मांडली की तिथलच्या कामासंदर्भात किंवा पुढच्या शहराच्या विकासासंदर्भात प्रश्न मांडले आहेत, त्यावर चर्चा झाली. याच्यावर फार वेगळी काय पुढे काही वेगळी चर्चा घडलेली नाही.
विरोधकांकडून असं म्हटलं जात आहे की भाजपासोबत गेल्यामुळे राष्ट्रवादीतील आमदारांची भूमिका आता बदलत आहे.
नोटीसाला कधी कोणतं उत्तर देणार? नोटीसाला कधी कोणतं उत्तर देणार?
नाही नाही असं काही नाही.
त्यांना शाहू फुले आंबेडकर विचारधारेचा विसर पडलाय.
नाही, शिवशाहू फुले आंबेडकर ही विचारधारा महाराष्ट्रामध्ये आहेच आहे, त्याच्यापेक्षा काही वेगळं काही नाहीच आहे.
आपण ती मानता का?
मग आता मानतोच, मग शिवाजी महाराज हे शेवटी त्याचं नावच पहिलं आहे ना, छत्रपती शिवाजी महाराज, शिवशाहू फुले आंबेडकर, त्यामुळे सगळेच मानतात, मीच नाही, महाराष्ट्र देशामध्ये
आपण जी वक्तव्य करता त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये साधर्म्य पाहायला मिळत नाही.
नाही. याच्यामध्ये जी चर्चा आहे ती झालेली आहे आणि ती या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारा पद्धतीनेच कामकाज सुरू आहे.
पक्षाकडनं जी दिलेली आहे, पक्षाकडे जी नोटीस दिली त्याचं उत्तर कधीपर्यंत संग्राम येणार?
आता समक्ष चर्चा झालेली आहे, त्यामुळे आता पुढे पाहू कसं करायचं, काय करायचं.
आजच्या बैठकीमध्ये काही नाराजी अजितदादांची आणि त्यानंतर काही कानमंत्र तुम्हाला दिला अशा पद्धतीच्या चर्चा आहे.
नाही, शेवटी कान कानमंत्र आणि सूचना हे बऱ्याच वर्षापासून देत देत आलेले आहेत ते.
आता ह्या प्रकरणावरती काही सूचना समर्थन करतायत?
नाही, त्यांचे आभार आहे. शेवटी त्यांची जी भूमिका आहे, शेवटी सगळ्यांची भूमिका ती लक्षात घेतलेली आहे आम्ही आणि त्यांचे आभार आहेत की त्यांनी आमचं समर्थन केलेलं आहे.
सूचना देण्यात आल्यात का आज?
एक सातत्याने चर्चा होत आहे की आपण लवकरच जे आहे ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार
नाही, शेवटी अशा कुठल्याही अं, घडामोडींबाबतीमध्ये कुणी कोणत्याही राजकीय पक्षाचा याच्यामध्ये कुठेही संबंध जोडण्याचं काम कुठल्याही व्यक्तीने याच्यामध्ये करू नये. आता ती चर्चा चालू असतात.
जाणार आहात का?
नाही, मी तेच सांगितलं, याच्यामध्ये अशा कुठल्याही घटनेवरनं आपण कुठल्याही राजकारणाशी जोडू नये, कारण की आज आपण पाहतो की निवडणुका नुकत्याच झालेल्या आहेत, त्यामुळे आता काय कुठल्या निवडणुका नाही आणि आमच्या बाबतल्या या चर्चा आज नाही, या दोन हजार चौदा पासून पहिल्यांदा आमदार झाल्यापासून आजही चालू आहेत.
आपण जे वक्तव्य करताय
असणार आहे आता
ती आपल्याला निश्चित रूपानं ज्या ज्या वेळ असतील त्या त्या वेळेला आपल्या सर्वांना ती लक्षात येईल.
आपण जे वक्तव्य करताय
घेतलात, या भूमिकांचं तुमच्या मतदारसंघात किंवा तुमचे जे स्थानिक पदा- पदाधिकारी आहेत ते तुमच्या पाठिंब्याचे आहेत का? त्यांचं समर्थन तुमच्या या तुमचे जे स्थानिक कार्यकर्ते असतील किंवा तुमच्या मतदारसंघात या भूमिकेचं समर्थन केलं जातंय का?
कोणाचं कोणाचं? नाही नाही, ह्या भूमिकेचं सगळे समर्थन करते, त्याचा कोणी काही विरोध काही विषय नाही कोणाचा.
नाही, आपण जे वक्तव्य करताय यामुळे सामाजिक
आपण
नाही नाही, असं कुठं काय होत नाही.
आपण जे विधान केलेले आहे ती काही पहिली वेळ नाहीये, ही दुसरी वेळ आहे आणि आपल्या भूमिकेमुळे कुठेतरी पक्षाची अडचण होते.
नाही नाही, कुठे काय अडचण होता. शेवटी अजित दादांशी आम्ही चर्चा केली, त्याच्यावरच आम्ही आता सगळं सांगितलं, बोललो आम्ही आता दादांशी, आता तेच बोललेलो आम्ही, सगळी सविस्तर चर्चा झालेली आहे, त्यामुळे काय अडचण.
भूमिकेमुळे पक्षाची अडचण होते.